नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मुंबईवरून आज आलेलो आहे satara जिल्ह्यातील मायणी या गावामध्ये. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की गेले काही दिवस आम्ही लय भारीने मायणी येथील महाविद्यालयाचा विषय अगदी आक्रमकपणे लावून धरलेला आहे. या maankhatav तालुक्यामधला एक आमदार जो गुंड प्रवृत्तीचा आमदार आहे, पूर्वी तो दारूची दुकानं चालवायचा, त्याचं नाव jaykumar gore. तर या जयकुमार गोरेने त्यांच्या भाजप सरकारच्या सरकारची जी काही ताकद आहे केंद्रामध्ये, त्या ताकदीचा दुरुपयोग करून या घर याच घरी ईडीची धाड घडवून आणली होती. ईडीचे अधिकारी या ठिकाणी आले होते आणि या धाडीमध्ये दहा महिला आणि आठ मुलांना कोंडून ठेवलं होतं. त्यातले काही मुलांसोबत मी आता गप्पा मारणार आहे. तर बाळांनो, पहिलं नाव सांग तुझं.
विराज हिम्मत देशमुख.
तुझं नाव बाळा?
पृथ्वीराज deepak Deshmukh.
आणि तुझं नाव?
साईराज विशाल देशमुख.
बरं बाळा, मला सांग, त्या दिवशी कुणीतरी पाहुणे आले होते तुमच्या घरी, कोण पाहुणे आले होते?
एडीचे माणसं.
एडी का ED?
ED.
अच्छा, म्हणजे एडी काय ED काय दोन्ही सारखंच आहे की नाही? तर हे जे ईडीची माणसं आली होती, एडी माणसं, ती कोण होती, म्हणजे कशी होती, दिसायला कशी होती, म्हणजे कसे आले तुम्ही, म्हणजे त्यावेळी घरात काय करत होता, झोपला होता, उठला होता?
आम्ही झोपलो होतो, पण ते एकदम आले. आम्ही लय घाबरलेलो.
बर.
आणि त्यांनी आम्हाला आमची उद्या आमची काल शाळा होती आणि परीक्षा होती.
हां. हां. बर. बर.
त्यांनी आमच्या मम्मीला इथं हॉलमध्ये बोलवून ठेवलेलं.
हं.
डब्बा बनवायचा होता, पण तरी सोडलं नाही कुणाला.
हं. बर. आणि मग तू काय बघितलं त्यावेळी, म्हणजे तू झोपेतनं उठल्यानंतर म्हणजे असे किती लोक, ते किती अधिकारी घरात आले होते?
वीस पंचवीस असतील.
बर. कसे खाकी ड्रेस घातले होते, कसे होते?
नव्हते असे साधे.
साधे, म्हणजे आपले माझ्यासारखेच होते.
हां.
बरं. मग काय काय कुणा कुणाला ते काय काय बोलत होते तुम्ही बघितलं का काय? म्हणजे तू जसं तू बोलला की तो घाबरला, तसं तुमच्या घरातले बी घाबरले होते?
होय.
बर. मग ते काय विचारत होते तुम्हाला घरात?
डॉक्युमेंट्स कुठं आहेत?
बर. मग ते तुम्ही सकाळी उठल्यानंतर मग जेवण, नाश्ता, दूध पित असाल ना असं रोज, तसं मग त्या दिवशी?
नाही, पण त्यांनी पिऊच दिलं नाही.
हां.
इथं मम्मीला सोडलंच नाही कुठे.
बर. म्हणजे तू जेवला का नाही सकाळी?
नाही, उपाशीच गेलो मी.
मग तू बोलला असेल ना मला जेवायचे आहे, भूक लागली वगैरे?
तरी त्यांनी सोडलं नाही.
बर. मग तुम्ही कुठं गेला, शाळेत गेला का?
होय.
बर.
ते शाळेला सुकट जाऊ देत नव्हते.
किती तुम काय म्हणले तुम्हाला?
शाळेला जा जायचं नाही.
बर, मग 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 कसं शेवटी सोडलं? म्हणजे परीक्षा वगैरे असं काय म्हणून सोडलं?
आम्ही त्यांना विनंती करत बसलेलो सोडा,
हां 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 बर
तरी त्यांनी परत सोडलं परत.
बर. बाळा तू सांग, तू तुला काय काय दिसलं ते जे पाहुणे आले होते? तू अलीकडे ये जरा. हां हां. तर तुला काय काय दिसलं ते जे आले होते अधिकारी?
ते सकाळी सातला आलते तेव्हा मी उठलेलो.
हां
त्यांनी घराची बेल वाजवली.
हां, अलीकडे तू इथं अलीकडे, तिकडं पुढं ते जे काका आहेत त्यांच्याकडे बघून बोलायचं. हां
ते सकाळी सातला आलते, घराची बेल वाजवली, मी उठलेलो तेव्हा ते सर घरात आली आणि हिम्मत देशमुख आणि deepak Deshmukh कुठं आहे ते विचारलेली.
हां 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 बर. मग ते ज्यावेळी आले तर त्यावेळी मग तुला भीती नाही वाटली का असे अचानक सकाळी सकाळी एवढे दहा पंधरा पाहुणे आलेले घरी?
वाटलेली.
काय वाटलं, कोण आलं असं वाटलं? चोर?
हां हां
आपल्याकडे गावाकडे चोर असं घुसतात ना कधी बी, असे पंधरा सोळा चोर आले असं वाटलं का?
हां हां.
बरं, काय वाटलं? बरं, तू काय बघितलं ते काय कोणाशी काय बोलत होते बघितलं?
ते असे सगळ्यांना महिलांना इथं सगळ्यांना अशी उभा केलती, कोणाला जाऊन देत नव्हती.
कुठं, ह्या घरात?
इथंच फक्त एवढ्यात थांबवलेलं, कुणाला जाऊ देत नव्हती कुठं.
बर बर.
आमची स्कूल होती, मी आंघोळीला जाणार होतो तर ती जाऊन देत पण नव्हती.
हं. अच्छा, तुला आंघोळीला बी जाऊ देत नव्हती?
नव्हती.
बर, काय म्हणले आंघोळ नाही करायची?
हां, स्कूलला जायचं नाही, आमची परीक्षा होती तरी जाऊन दिला नाही. सकाळचं बिना डब्याचं आम्ही गेलतो स्कूलला.
अरे मग भूक नाही लागली तुला?
लागलेली की.
मग शाळेत तिकडं खायला खाल्लं का नाही काय?
नाही.
अरे मग दिवसभर उपाशी?
हो, रात्री आल्यावर पण पोटात दुखत होतं
हां.
ना, डोकं पण दुखायला लागलेलं माझं.
मग तू किती वाजता आला घरी? शाळा किती वाजता सुटली तुझी?
आमची सा शाळा आम्ही घरी सहाला आलतो, शाळा आमची साडेतीनला सुटलेली.
बर बर. मग तू ज्यावेळी सहा वाजता घरी आला त्यावेळी ते पाहुणे ते काही येडे अधिकारी होते ते गेले होते का?
नाही, ते आठला बरोबर गेलेले.
मग रात्री?
हां.
मग तुम्ही परत ज्यावेळी आला त्यावेळी मग तुमचे हे आई असतील, काकी असतील, घरातले आजी वगैरे त्या सगळ्या वर गेल्या असतील ना, काही घरात असतील?
हां.
घरात आपलं
नाही, इथंच होत्या ते पण सगळ्या.
इथं काय म्हणजे इथं बसवून ठेवलं होतं?
हां.
काय म्हणून?
इथंच बसायचं, कोणी बाहेर जायचं नाही. सगळ्यांचा फोन इथं इकट्ठा करून ठेवलेले.
अच्छा, फोन बी घेतले होते?
हो.
बर. आणि मग तुम्हाला शाळेत नेलं कोणी, सोडलं कोणी, तुम्ही एवढे लहान आहात?
बस येते की, बसनं जायचो.
अच्छा, बर. मग तुम्हाला इथं सकाळी किती वाजता, किती वेळ किती वेळ तुम्हाला थांबवून ठेवलं होतं?
आम्हाला सकाळी आवरून पण दिलं नव्हतं त्यांनी. आमची जेव्हा बस आलते ना तेव्हा आम्ही हे हे करत होतो, बॅगेत पुस्तकं भरत होतो सगळं.
हां. हां. हां.
विक हे काय पुस्तकं पण अशी बाहेर फेकून टाकलेली.
अच्छा. मग आता मला सांग, आता आम्ही ज्यावेळी शाळेत होतो, आमची परीक्षा असली तर ती आम्ही म्हणजे सकाळी सकाळी अभ्यास करायचो.
हां.
मग तुम्हाला त्यावेळी अभ्यास करता आला का?
अभ्यास पण करून दिला नाही. सगळे असे रूममधले सगळे सामान असते ती ना, ती सगळीकडे फेकून दिलेली त्यांनी.
हं. वीस कुठून टाकलं होतं होय?
हां.
कशासाठी? कागद तपासायला?
हां.
मग त्यात तुमचं दप्तर बी त्यांनी इसकाटलं?
हो.
अच्छा, बरं. आणि मग आता मला सांग की हे ज्यावेळी आले हे सगळं त्यांनी विस्कटलं, बायकांना बसवून ठेवलं, मग तुला भीती वाटली असेल ना?
हो.
मग ते मग ते तसं तू गेला प शाळेत गेला, तुला जेवण नाही मिळालं, पुन्हा हे टेन्शन असेल, मग तू परीक्षा कशी काय दिली?
हं.
परीक्षा देताना भीती नाही वाटली? म्हणजे हे सगळं घरचं टेन्शन डोक्यात फिरत असेल ना?
हो.
मग ते प्रश्नाची उत्तरं वगैरे कशी आठवली?
नाही आठवले, थोडं रात्री केलं तर तेवढं आलं.
अच्छा. आणि मग ते मग तू ह्या टेन्शनमुळे तुला मार्क्स कसे मिळणार मग?
नाही ते ती अगोदरचे पेपर आहे ते की लिहिले ती.
बरं. पण अच्छा, बरं. मग त्या दिवशी कुठला कुठल्या विषयाचा पेपर होता?
S S T.
S S T म्हणजे काय long form?
Social study.
बरं. कितवीला आहे तू?
चौथीला आहे.
आणि तू?
सहावीला.
सहावीला आहे. बरं. मग आता मला सांग की
हा, माझ्या पप्पांची मला पहिलं माझं नाव विचारलं, मला पाणी आणायला सांगितलेलं.
आल्यानंतर अच्छा, तुला पाणी आणायला सांगितलं?
हा, पुन्हा ना
म्हणजे कसं प्रेमानं सांगितलं की दम दिला, अरे पाणी आण असं म्हणलं की अरे बाळा पाणी आण, कसं बोलले?
दम दे.
दम दिला?
हां, पाणी आण.
हां. अच्छा.
हां, पुन्हा माझं नाव विचारलं इथं बाहेर.
हां. हं.
मग ते एका माणसानं माझ्या पप्पांची वर्षी बोलले, तुझ्या पप्पांना फोन करतो, तुझा पप्पा कुठं आहे इथं सांग.
हं. कुठले पप् पप्पांचं नाव काय?
दीपक.
deepak Deshmukh. त्यांचा मुलगा आहे होय तू?
हां.
बरं बरं बरं. अरे तुझे पप्पा लय शूर आहेत, घाबरायचं नाही. बरं, आणखी काय बोलले?
हे
हं. बरं. मग प अ,
मो मोठं चॉकलेट देणार, सांग पप्पा कुठं आहे ती.
हां. अच्छा, काय बोलले की चॉकलेट तुला देतो पण पप्पा सांग.
हां.
हां, मग
मी बोललो मला
तू म्हणायचं मी तुम्हाला गाजर देतो. हां हां. मग काय काय बोलला मग? दिलं का त्यांनी चॉकलेट?
नाही, मी नाही म्हणलं, मला नाही माहीत कुठं आहे ती.
बर.
मग मी तिथनं आलो, मम्मीकडे गेलो.
बर.
आणि मग संध्याकाळी आल्यानंतर तू सहा वाजता आला, त्यानंतर इथे दोन तास इथंच होते.
हां.
मग तुम्हाला घरात घेतलं का त्यांनी?
हो.
बरं. आणि मग घरात घेतल्यानंतर काय केलं? म्हणजे तुम्ही घरात जाऊन अं, कपडे बदलले असतील, आराम केला असेल, झोपला झोपला का जाऊन?
झोप त्यांनी झोपून दिलं नाही, रूम मध्ये पण जाऊन दिलं नव्हतं.
आणि म्हणजे परीक्षा देऊन आल्यानंतर सुद्धा अं, जाऊ दिलं नाही रूममध्ये, इथंच बसा बोलले?
नाही, कपडे बदलून मग आम्ही इथंच बसलेलो.
बर, अच्छा. मग ते आणि ज्यावेळी तू सकाळी गेला त्यावेळी तुमच्या सगळे आई काकी इथं होत्या सगळ्या म्हणजे दहा महिला.
हां.
आणि मग ज्यावेळी संध्याकाळी सहा वाजता तू परत आला तर त्यावेळी त्या महिला कुठं होत्या?
इथंच बसलेल्या सगळ्या.
मग एवढ्या उशीर बसून ठेवलं होतं?
हो.
बर. तू बाळा बोलणार काय? तू काय काय बघितलं? ठीक आहे. हां, नाही नाही, ठीक आहे, असू द्या. अं, बघा, मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की हे बा भाजप म्हणजे याला तुम्ही काय कौरव म्हणणार, त्यांना काय तुम्ही अं, रावणाचे अवतार म्हणणार. जे चिमुरड्या मुलांना, जे एक मुलगा सहावीत शिकतो, एक मुलगा चौथीत शिकतो, तू कितवी शिकतो बाळा? दुसरीत शिकतो. अशा मुलांना मुलांना सुद्धा ईडीने धाक दाखवला, त्यांना डांबून ठेवलं, परीक्षा आहे असं सांगितल्यानंतर मग सोडलं. आल्यानंतर ज्यावेळी ते बघतायत तर महिला इथंच होत्या. तर हे सगळं कुणी घडवून आणलं तर जे सावित्रीमाई फुले, महात्मा फुले यांच्या कुटुंबातले, यांच्या भावकीतले जे आमदार जयकुमार गोरे आहेत, म्हणजे jaykumar gore यांच्यामध्ये या फुले घराण्याचा थोडा तरी अंश दिसतोय का? जे फुले फुलेंनी एका शिक्ष शिक्षणासाठी मोठं कार्य केलं आणि हे शिक्षणाचं कार्य देशमुख कुटुंबीय पुढे नेत आहेत, त्या देशमुख कुटुंबियांच्या शिक्षण संस्थेची जयकुमार गोरेंनी वाट लावली. ती शिक्षण संस्था हडपण्यासाठी बिचारे ते दोन देशमुख, आप्पासाहेब देशमुख आणि एम आर देशमुख हे जेलमध्ये आहेत. आणि त्यानंतरही त्या कोरोना घोटाळ्यामध्ये जे काय त्यांनी मृत मृत झालेल्या लोकांना जिवंत दाखवून पैसे हडपले, सरकारचे पैसे हडपले आणि तो फ्रॉड deepak Deshmukh यांनी समोर आणला. कोर्टात याचिका दाखल केली, कोर्टाने ताशेरे ओढले आणि कोर्टाने सांगितलेलं आहे की ह्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यासाठी पोलिसांची हजामत कोर्टाने केलेली आहे आणि ही कारवाई टाळावी म्हणून jaykumar gore यांनी ED जणू काय आपल्या घरगडी आहे अशा पद्धतीने जा रे तेवढी धाड टाक अशा पद्धतीने जयकुमार गोरे यांनी सांगितलं आणि ते ईडीचे अधिकारी इथं आले आणि त्यांनी ज्या सावित्रीच्या लेकी आहेत, ही लहान मुलं आहेत, अशा लोकांना कोंडून ठेवलं. आणि मला आश्चर्य वाटतं की ज्या चित्राताई वाघ असतील, त्याच्यानंतर विधान परिषदेच्या सभापती नीलम गोरे असतील, रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी तर हे ह्या घटनेची तातडीने दखल घ्यायला पाहिजे होती. परंतु त्यांना फक्त महिला आयोग किंवा महिला चळवळ ही फक्त राजकारण करण्यासाठीच आहे की काय, महिलांवरचा अन्याय यांना दिसत की दिसत नाही की काय, असं मला सांगायचं आहे. आणि ह्या जयकुमार, माझं मान खटावमधल्या लोकांना सांगणं आहे, खरं तर जयकुमार गोरेला पहिल्यांदा मी सुद्धा मा मतदान दिलं होतं, त्याच्या टेबलाला मतदान दिलं होतं. त्यामुळे मलाही आज पश्चाताप होतोय की असल्या गाढवाला आमदार बनवण्याचं पाप मी सुद्धा केलेलं आहे. आणि मान म्हणजे आपण सगळ्या मतदारांनी, मान खटावमधल्या सगळ्या मतदारांनी आपण स्वतःला लाजा वाटून घेतल्या पाहिजे आणि या हरामखोर, या नालायक जयकुमार गोरेलचा पाडाव या विधानसभा निवडणुकीमध्ये केला पाहिजे. धन्यवाद.